नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 10 ठळक बातम्या. दिवाळीपूर्वीच राज्यात 7 मोठे निर्णय, सर्वांना खुशखबर. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 20 व 20 पेक्षा कमी पट असलेल्या शाळांवर आता D.Ed B.Ed झालेल्यांची कंत्राटी शिक्षक म्हणून नेमणूक करता येणार आहे. तसा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला आहे. त्यामुळे शासनाने घेतलेला निर्णय वादग्रस्त ठरण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, नवी मुंबईतील सर्व शाळांना गौरी गणपती निमित्त 8 दिवसांची सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. 7 ते 14 सप्टेंबर या कालावधीमध्ये या सुट्ट्या असणार आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं या संदर्भात नवी मुंबई महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांना या संदर्भात विनंती अर्ज केला होता. त्यानंतर राज्यभरातल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत अनेक मोठमोठे निर्णय घेण्यात आले. यापैकी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारने बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचे निकष सुधारण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतला. त्यामुळे शेतकऱ्यांना विहिरी, शेततळे, वीज जोडणीसाठी भरीव अनुदान मिळणार आहे. आता सुधारित निर्णयानुसार नवीन सिंचन विहिरीला 4 लाखापर्यंत तर जुन्या विहिरीच्या दुरुस्तीसाठी 1 लाखांपर्यंत अनुदान देण्यात येईल. पूर्वी हे अनुदान अनुक्रमे 2.5 लाख आणि 50,000 एवढे होते. त्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. केंद्र सरकारने तब्बल कोटीपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना मोठी खुशखबर दिली आहे. या कर्मचाऱ्यांच्या DA मध्ये वाढ केली जाण्याची शक्यता आहे. मात्र हा महागाई भत्ता या सप्टेंबर महिन्यामध्ये मिळणार नाहीये. पुढील महिन्यात म्हणजेच ऑक्टोबरमध्ये दिवाळीपूर्वी महागाई भत्ता आणि महागाई सवलतीत 4% वाढ होण्याची शक्यता आहे. ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये केंद्रीय मंत्रिमंडळ महागाई भत्त्यात वाढ करण्याची मंजुरी देऊ शकते. त्यानंतर राज्यभरातल्या महिलांसाठी आनंदाची बातमी. आमचं सरकार आल्यास लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला 2000 रुपये देणार. तुम्ही तुमचा सन्मान मोदी यांच्यासमोर गहाण ठेवणार आहे का? मोदी सरकारने तोडण्या फोडण्याच्या पलीकडे काय केलं ते सांगा. महाराष्ट्र जर जिंकला तर सारा देश जिंकेल आणि लवकरच भाजपचं सरकार जाईल, असेही खरगे यांनी यावेळी म्हटले. यावेळी राज्यातील लाडकी बहीण योजनेसंदर्भात बोलताना त्यांनी मोठी घोषणा केली आहे. या योजनेतील पात्र महिलांना 2000 रुपये देण्याचं त्यांनी जाहीर केलं आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. लाडकी बहीण योजनेसाठी आता महिला व बालविकास विभागाकडून मुदत वाढवलेल्या चालू महिन्यात म्हणजेच सप्टेंबर महिन्यामध्ये भरल्या जाणाऱ्या अर्जाची कडक तपासणी करण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात या योजनेसाठी वापरल्या जाणाऱ्या सॉफ्टवेअरमध्ये काही बदल किंवा काही अपडेट करता येईल का, जेणेकरून गैरप्रकारांना आळा बसेल असा विचार देखील सुरू आहे, अशी माहिती आता समोर आली आहे. सातारा जिल्ह्यामध्ये अनेक बनावट अर्ज भरल्याचे निदर्शनास आल्यानंतर आता हा निर्णय घेण्यात आला आहे. त्याचबरोबर अर्जाबाबत होणारे गैरप्रकार आढळून आल्यास संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याचा इशारा विभागाकडून देण्यात आला आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसामुळे मोठे नुकसान झाले आहे. यासह मुसळधार पावसामुळे नुकसान झालेल्या विदर्भासह इतर भागातील जिल्हे किंवा तालुक्यांमध्ये पंचनामे आणि मदतीची कार्यवाही त्वरित करण्यात यावी, अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या आहेत.